हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. त्याचप्रमाणे ठाण्यामध्ये वर्तक नगर दत्त मंदिर झेडपी मैदानाच्या बाजूला वटपौर्णिमा निमित्त ब्राह्मणांच्या उपस्थित मोठ्या संख्येने साजरा करण्यात आला. या प्रसंगी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मयुरी वनम, सुधा भोईर, प्रिया खेरे, भारती आलम, दीपिका जाधव, शीतल जाधव, अंजना भोडिवले या महिलांनी ही वटपौर्णिमा निमित्त पूजा केली आहे. लक्ष्मीनारायण वनम यांचा report, Buland Police Times, Thane.